एका अल्पभूधारक शेतकऱ्याच्या 17 शेळ्या चोरीला, चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद, मात्र नेकनूर पोलिसांकडे तपासण्यासाठी वेळच नाही. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24, Balaji Jagatkar, news bureau chief, Beed येथून थेट लाईव्ह. करचुंडी या गावचे अल्पभूधारक शेतकरी रामू शिंदे यांच्या 17 शेळ्या 12 दिवसापूर्वी चोरीला गेल्या आहेत. हा चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून चोरटे अद्यापही पोलिसांना सापडलेले नाहीत किंवा पोलीस त्याचा तपास करत नाहीत, असा आरोप अल्पभूधारक शेतकरी रामू शिंदे यांनी माध्यमांसमोर केला आहे. नेकनूर पोलिसांकडे हे प्रकरण असून नेकनूर पोलिसांकडे सीसीटीव्हीत कैद झालेले पोलीस पकडण्यासाठी वेळ नाही. त्यामुळे रामू शिंदे यांनी माध्यमांसोबत संपर्क साधत आपली कैफियत मांडली आहे. जवळपास 3.5 लाख रुपयाच्या शेळ्यांची किंमत असून त्याच्यावरच त्याच्या कुटुंबाची उपजीविका भागत होती. त्याच्यावर व त्याच्या कुटुंबियावर आता उपासमारीची वेळ आली आहे. उपजीविकेचं साधनच चोरीला गेल्याने तो हताश झाला आहे. माध्यमांसमोर बोलताना त्याने आपण आता थेट ऊस तोडीला जाऊ असं सांगितलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
वरून आलोय. आपल्या शेळ्या 17 शेळ्या गेल्या, चोरी गेल्यात. आज 12 दिवस झालं तुम्हाला सांगतो, येड्यासारखा फिरतोय, जिकडं म्हणीन तिकडं जा म्हणतोय. पोलीस लोकांना म्हणलं की म्हणतात आमचा तपास चालू आहे, आमचा तपास चालू की गाडी कॅमेऱ्यात कैद झाली तरी ह्यांचा कुठं तपास चालू आहे? तपास मोबाईल साईड सटट मोबाईल चेक करावं. माझी काय त्यांनी नेल्यामुळे इच्छा नाही, पण वा समज संपर्क केला असला खातोय वा शेळ्या सांभाळून खातोय. रान मला पाहिलं तर एकरभर रान आहे, ह्याच्यामुळं माझा व्यवसाय काही नाही. मला ह्या वर्षी आता जर मला जर नाही शासनाकडून काही मिळलं तर मी ह्या वर्षी कोयत्याची उचल घेऊन मला ऊस तोडायला जायची परिस्थिती. 100% जाणार म्हणजे जाणार. नाहीच मला तुम्ही शासनाने न्याय दिला तर मी 100% ऊस तोडायला गेल्याशी माझं पोट भागत नाही. एक एकरवर माझं पोट भागत नाही.
कुटुंबात किती माणसं आहेत?
कुटुंबात एक मुलगी होती, मुलीचं लग्न झालं. मुलगा, मी आणि मालकीन आमची पत्नी. कुटुंबात तीन माणसं आहेत.
कुठून आलात?
करचुंडीवरून आलो.
तुमची शेती कुठं आहे?
शेती सरसवाडीच्या शिवालाच आहे. शिवाला जंगल आहे हो, तर काही जाण्यासारखा येण्यासारखा रस्ता नाही. कोणीतरी आमची टेप दिली एक आमची खात्री म्हणून त्यांची CDR मोबाईलमध्ये काढण्यात यावं ही एक मागणी आहे आमची. आणि चोर तर चोरांनी तर नेल्याच शेळ्या, त्याचं काय पिकअप भरून नेल्या ते, पण कुणीतरी वा टीप दिली का काय गरीब खातोय माणूस, हे CDR एक चेक करण्यात यावं तर आम्हाला 2 रुपये शासनाकडून मिळावं, हे आमची पोलीस प्रशासनाकडे विनंती की आम्हाला वा तुम्ही न्याय द्या.
आम्ही मागणी करतो तो आमच्या शेळ्या आम्हाला त्यांनी सापडून द्यावात किंवा आम्हाला काहीतरी मार्ग काढावा, आम्हाला लवकर लवकर मार्ग काढावा. 12 दिवस झालं तरी एक तपास चालूच आहे म्हणतात. मला तपास तरी चालू का 10 वर्ष ठेवायचा आहे का आमचा? गाडी गाडी कॅच झाली ना हो कॅमेऱ्यात, गाडी सध्या कॅच झाली. आमचा मार्ग निव्वळ आमचं जीवन ते शेळी पालनवरच होतं आमचं, दुसरं काही आम्हाला राहणार नाही. एक एकर या डोंगराचं डोंगर भाग आहे, तिथं काही उत्पन्न नाही, बाजरीशी काही पिकत नाही. त्यातमध्ये मोर, डुकरं, हरणं, म्हणजे आम्हाला शेतीवर आमचं काहीच भागत नाही. आम्हाला बाजरी सध्या विकत आणून खावं लागते.
काय झालं तुमच्याकडे?
आमच्याकडे
काय चोरीला गेले तुमच्या?
आमच्या शेळ्या गेल्या की.
तुमच्या किती शेळ्या चोरीला गेल्या?
6, 10 आणि 7.
17.
17 शेळ्या चोरी गेल्या आमच्या.
कधी झाली ही घटना?
आता 12 दिवस झालं बघा.
मग पोलिसांकडे गेला होता का?
पोलीस सकाळी गेलतो, तक्रार दिली त्यांना, ते म्हणते तपास चालू आहे आमचा. ह्याच्यावर थोडं आम्ही फोन केला की म्हणजे तपास चालू आहे. मग आता त्या आम्हाला आमचं पोट भागवायचं का रोज त्यांच्या मागं फिरायचं? आम्ही इकडे तिकडे फिरून बेजार, जवळजवळ 20,000 रुपये खर्च झालाय आमचा इकडे तिकडे फिरण्यात बोंबलत.
साधारणतः किती रुपयाच्या शेळ्या होत्या असं?
शेळ्या आमच्या कमीत कमी 3-3.5 लाखाची शेळ्या होत्या. एक बी शेळी 30,000च्या आतली नव्हती आमची. खरेदी करताना त्या हिशोबाचे आम्ही आणलेले शेळ्या. कारण ते आता ते 10-12 हजार रुपयाला माझं पिल्लू तुम्हाला सांगतो 7-7 हजार रुपयाला मागतोय, तरी म्हणली आम्ही म्हणलो अजून महिना 2 महिने सांभाळ, 400-500 400-500 रुपये वाढून येतील. मोठी माणसाला अपेक्षा वाईट असते.
या प्रकरणी कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे?
नेकनूर. नेकनूर मध्ये झालाय, पण ते बघू म्हणते तपास काढून. आम्हाला काही नाही, आम्हाला 2 रुपये त्यांच्याकडून किंवा आमच्या शेळ्या नाही मिळल्या तरी चोर पकडावत, आम्हाला न्याय 100% मिळावं अशी खात्री आमची सरकारकडून, दुसरं काहीच नाही. खात्री आमची 100, आम्हाला न्याय मिळावा फक्त. आमच्या शेळ्या चोरीला जायत ना, नुकसान भरपाई आम्हाला काहीतरी त्यांनी द्यावं. म्हणजे समज आमचे 3.5 लाख झाली तर कमीत कमी 2 लाख रुपये तरी आम्हाला मिळावं. हे ह्यातमध्ये आम्ही तुमचे आभारी शासनाकडे ही माझी मान्यता आहे, दुसरी काहीच नाही. आणि जेव्हा आमच्या समज संबंधातले माणसं आहेत किंवा चोर चोर काय एकदम एका दिवशी येऊन शेळ्या चोरून नेत नसतो. आम्हाला काही आमच्या शेजारी पाजारी आमचं शेक त्यांनी सांगितलं काही इथं शेळ्या असतात असं तसं, इथं शेळ्याचं पोट आहे. मग शेजाऱ्याचे मोबाईल एक आपले कॉल रेकॉर्डिंग चेक करण्यात यावं ही एक मागणी आमची, दुसरी काहीच नाही. आणि आमचे 2 रुपये आम्हाला मिळावं ही अपेक्षा आहे आमची.